सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे दोन हजार पंचवीस बुधवार राज्यातील आजची सर्वात मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठे पावसाचे वातावरण निर्माण होऊन मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला महाराष्ट्रातील निम्म्यापेक्षाही जास्त भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. राज्यातील वीस जिल्ह्यांना आज रेड अलर्ट हवामान खात्याने दिलाय. तर जाणून घेऊयात हा पाऊस आज कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्री मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या भागाला देखील मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज येत्या काही तासामध्ये हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशात पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज सर्वाधिक पाऊस होणार आहे. ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास राज्यात हे मोठे पावसाचे असणार आहेत. मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस राज्यात ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच इकडे विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भात देखील आपल्याला बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे, हे लक्षात घ्यावे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणी पाहायचे झाले तर सटाणा, मालेगाव, वणी, मनमाड, निफाड तसेच येवला, कोपरगाव, वैजापूर, गंगापूर, पैठण, श्रीरामपूर तसेच कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे, कामशेत, दौंड, जेजुरी, गोरेगाव, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, कैज, पेठ, बार्शी, पंढरपूर, वडूज, कराड, विटा, जत, इंदापूर, राजापूर, त्यासोबतच सावंतवाडी, सिल्लोड, मोहरा, चिखली, देऊळगाव राजा, लोणार या परिसरात देखील आपल्याला आज मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच साक्री, भोपकेल, चिमठाणे, नंदुरबारच्या भागात देखील, वनकेलच्या परिसरात देखील, खापर, तलोडा, शहादा या परिसरात देखील मोठ्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.